केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून मनमाड फलटण विटा तासगाव चिकोडी बेळगाव हा राष्ट्रीय महामार्ग तसंच कडेगाव विटा भिवगाट मार्गे जाणारा गुहागर विजापूर महामार्ग आणि तासगाव कवठे महांकाळ मार्गे जाणारा गुहागर विजापूर हे तीनही राष्ट्रीय महामार्ग संजय काकांनी मंजूर करून घेतले तसंच पूर्वी मंजूर झालेला रत्नागिरी नागपूर आणि मंगळवेढा उमदी याबरोबरच मसूर पंढरपूर या राष्ट्रीय महामार्गांची कामही जोमान सुरू झालीत त्यामुळे प्रत्येक तालुका आता राष्ट्रीय बाजारपेठेशी जोडला जाणार आहे नमस्कार काल परवापासून सोशल मीडियातून आणि पोस्टरवरून काही विषयांची चर्चा सुरू केली या मनमाड टू चिकोडी मार्गे बेंगलोर बेळगाव असा हा जो रोड मंजूर झालेला आम्ही करून घेतला होता गडकरी साहेबांच्याकडनं ते दोन हजार चौदापासनं प्रयत्न होते त्या कामकाजात घेऊन सोळापासून त्या कामकाजाला बऱ्यापैकी सुरुवात झाली आणि माऊली ते, का ते का विटार आता काम एक महिना दीड महिना दोन महिने सुरू झालेला आहे तेही काम लवकर दोन तीन महिन्यात आवरलं जाईल तासगाव विटा टू काकडवाडी महिशाल हा जो रस्ता आहे तो आपण फोर लेन केलेला आहे बाकीचे सगळे रोड तिथनं तीन लाईनचे रोड आहेत आणि स्वतः गडकरी साहेबांची पत्र मी केलेला फॉलोअप आत्ता जुलै महिन्यामध्ये विटा टू फुडचा नऊशे पंच्याहत्तर तासगाव बायपास सहित त्या अॅन्युअल प्लेटमध्ये त्याला मंजुरी मिळाली की अनेक दिवस आम्ही त्याचे प्रयत्न करत होतो तासगाव शहराला गर्दीनं खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी होतात तेव्हा तासगाव शहराच्या बाहेरून बायपास घेऊन आणि तो कवटेकांच्या अलीगड पर्यंत बाहेर काढलेला तो रोड आहे तेव्हा आमदारांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या कामाचं श्रेय घेतलं पाहिजे तुम्ही आमदार आहात पोस्टर बॉय म्हणून राज्याला तुमची ओळख करून देण्याची भूमिका आपली दिसून येते त्या अंजनी तलावाच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर त्याचा पत्रव्यवहार काय केला कोणी मंजुरी आणल्या काय केलं हे सुद्धा सिद्धेवाडीच्या तलाव्यातून डावा आणि उजवा कालवा रास्तरीकरण आणि अंजनीच्या तलावापर्यंत पाणी हा सगळा प्रश्न तुम्हाला तात्काळ दोन दिवसामध्ये त्याचे सगळे फलासे केले जातील माझी विनंती आहे आमदारांना की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढूया म्हणून तुम्हाला मी आव्हान केलं होतं पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची बाजू न घेता सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मांडीवर तुम्ही जाऊन बसता आणि पोस्टर आणि नुसत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण होत नाही इथून पुढं तरी आपण जरा सावधानता बाळगा की आपण काय करतोय आपलं वय त्यावेळी किती होतं आणि आता गडकरी साहेबांना दोन वेळा भेटून आलो आणि ते फोटो लावले हो म्हणजे जनता एवढी दूधखुळी नाही तेव्हा आपल्या मर्यादेचं पालन आपण निश्चित करावं ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतोय